नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SATISH GK MARATHI या चॅनलवर। काम आधी हलवून केल्याने काय होते? उत्तर, ध्वनी खूप जोशात येते। मुलींच्या सामानाच्या मासिक पाळीचे रक्त वाहणे आणण्यास मार्ग कोणता आहे? उत्तर, गर्भाशय ग्रीवा व योनी। मुलींना किती वेळापर्यंत केल्यास तिच्या सामानातून पाण्याचा फवारा निघतो? उत्तर, 16 ते 21 मिनिटात केल्याने। मुलींच्या सामानाचे आरोग्य टिकवण्यासाठी काम आवश्यक आहे। उत्तर, स्वच्छता।